नमस्कार, वार सोमवार. पाहूयात आजचा दिवस तुमच्या राशींसाठी कसा असेल.
मेष, नोकरीमध्ये इतरांना न जमलेले काम वरिष्ठ तुमच्यावर सोपवतील. अटीतटीच्या स्पर्धेतून कलाकारांना त्यांचे नैपुण्य सिद्ध करावे लागेल. वृषभ, घरामध्ये तुमच्याकडून सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न कराल, परंतु तरीही सर्वांचे समाधान न झाल्याने दुखी व्हाल. मिथुन, आज महिलांनी प्रकृती सांभाळावी. कोणताही निर्णय पटकन न घेणे या स्वभावामुळे इतरांना त्रास होऊ शकतो. कर्क, काहीतरी नवीन शोधण्याचा किंवा निर्माण करण्याचा प्रयत्न अवश्य करा. घरातील खर्च वाढवण्याची शक्यता आहे. सिंह, कामात असणाऱ्यांना तांत्रिक अडथळ्यामुळे त्यांचे गणित मागे पुढे होण्याची शक्यता आहे. कन्या, लांबलेली कामे उरकण्याकरता तुमची घाई असेल, परंतु कोणावरती अतिविसंबून राहू नका. तूळ, पैशाचे व्यवहार करताना काटेकोरपणा दाखवा. स्पर्धकांच्या हालचालीवर बारीक नजर ठेवणे आवश्यक. वृश्चिक, तरुणांना प्रिय व्यक्तीच्या सहवासात आकर्षण वाटेल. उष्णता आणि पित्ताचे विकार बळावतील. धनु, आज महिला काही नवीन बेत आखतील. रेंगाळलेल्या कामातून सुटका करून घेण्यासाठी प्रयत्न करा. मकर, नोकरीमध्ये वरिष्ठ एखादे उद्दिष्ट तुमच्याकडे ठेवतील. त्याची पूर्वतयारी करण्यासाठी जास्त वेळ काढाल. कुंभ, जेवढा कामासाठी वेळ काढाल तेवढा लाभ मिळेल. तुमचे काही निर्णय इतरांच्या गळी उतरवण्यात यशस्वी व्हाल. मीन, व्यवसायात उलाढाल थोड्या प्रमाणात वाढेल. ज्यांचा जोडधंदा आहे त्यांना कामाची घडी नीट बसवून फायदा करून घ्यावा.